आज सहा डिसेंबर. आजच्याच दिवशी सदुसष्ट वर्षापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. आज शहरातील भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी विविध मान्यवरांनी हजेरी लावली. तसेच या प्रसंगी काही पक्ष संघटनांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. पाहूयात.
आपल्या भारताचे शिल्पकार, कायदा ज्यांनी घडवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवादा मानवांना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून व शहरातील बत्तीस हजार रिक्षा चालक यांच्या माध्यमातून महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करीत सर्व जनतेंना सुद्धा एक विनंती आहे की घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कायद्याच्या तरतुदीनुसारच हा भारत देश चालत आहे.
या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात मोठी कोणती देणगी दिली असेल तर ती संविधानाची. आणि संविधानाला आज जे कोणी समाजकंटक संविधानाचे कडे बोट बघून बघत आहेत त्या बोटाला आम्ही भा भारतीय दलित पॅंथरच्या वतीने, बहुजनांच्या वतीने ते बोट तोडण्याची ताकद बहुजनांमध्ये आहे. आणि या देशामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिदिन म्हणून पूर्ण देशात मानवंदना देण्या देण्यात येत आहे. तरी आज सगळ्यात मोठा आमच्यासाठी दुःखाचा दिवस आहे आणि बाबासाहेब आपल्यातून निघ आमच्यातून निघून गेले ते आम्हाला अत्यंत दुःख आहे.